नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मँगो केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी असा हा जाळीदार आणि सॉफ्ट सॉफ्ट असा हा केक तयार झालेला आहे. यामध्ये अजिबात मैदा वापरलेला नाही आहे. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया बनवायला. तर मँगो केक बनवण्यासाठी इथे दीड कप बारीक रवा घ्यायचा आहे किंवा तुम्ही जाड रवासुद्धा घेऊ शकतात, पण कोणता पण रवा असू द्या, तो आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तसंच इथे एक कप आंब्याचा गर घ्यायचा आहे. तर इथे मी एक मोठा आंबा घेतलेला आहे आणि तो मिक्सरमध्ये घ्यायचा, काढून घ्यायचा आणि त्यामध्येच पाऊण कप साखर घ्यायची आहे आणि ती मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घ्यायचा आहे. तर आता इथे एका बाउलमध्ये बारीक केलेला रवा घ्यायचा आणि त्यामध्ये जो काही आपण आंब्याचा रस बनवला आहे, आंबा आणि साखर टाकून रस बनवून घेतलेला आहे, ते मिश्रण यामध्ये घालायचं आहे. आता हा रवा या मिश्रणामध्ये आंब्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे एकदम बरोबर असं म मेजरमेंट आहे, हे लक्षात ठेवा केकचं. तर दीड कप रव्यासाठी इथे एक मोठा आंबा आणि पाऊण कप साखर हे मेजरमेंट लक्षात ठेवा. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हा आंब्याचा रस यामध्ये असा मिक्स झालेला आहे. तर आता हे मिश्रण सध्या घट्ट आहे एकदम असं. तर आता यामध्ये तेल घालायचं आहे. तर आता इथे वन थर्ड कप तेल घालायचं आहे, हे लक्षात ठेवा. वन थर्ड कप तेल घालून आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्यात आधी पहिले. तर अशा प्रकारे हे तेल घालून त्याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता हे तेलामध्ये मिक्स करून झाल्यावर यामध्ये अर्धा कप दूध घालायचं आहे. तर आता दूध हे थोडं थोडं करून घालायचं आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये थोडंसं दूध घातलं आहे आणि आता हे सगळं मिश्रण पहिले सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा मी आता हे घट्ट झालं आहे तर ते राहिलेलं दूध त्याच्यामध्ये घालून घेत आहे आणि पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण चांगलं मिक्स करून घेत आहे. तर अशा प्रकारे मी हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे काही मिश्रण आहे ते बॅटर अर्धा तास असंच ठेवायचं आहे. तर इथे अर्धा तास झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर रवा हा चांगला मस्तपैकी भिजला असेल. तर आता अर्धा तासानंतर यामध्ये आता एक टीस्पून baking पावडर घालायची आहे आणि पाव टीस्पून baking सोडा घालायचा आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर लागलंच तर यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे. तर मी याच्यामध्ये दोन टेबलस्पून दूध अजून घातलेलं आहे यामध्ये आणि पुन्हा एकदा हे सर सारखं चांगलं मिक्स करून घेत आहे. तर एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही सोडा आणि baking पावडर घालतात तेव्हा हे चांगलं बॅटर थोड्या दोन ते तीन मिनटं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हे चांगलं फुगलं जातं. नंतर आता लगेच इथे मी सहा इंचाचा टीन घेतलेला आहे, असा चौकोनी घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तूप म्हणजे लावून घेतलं आणि बटर पेपर ठेवलेला आहे आणि आता त्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर लगेच ह्या मिश मिश्रण लगेच काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी ह्या सहा इंचाच्या चौकोनी ट्रेमध्ये काढून घेतलं आहे आणि आता काढल्यावर असं टॅप करायचं. तर इथे टॅप करून घेतलं. तोपर्यंत इथे मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मीठ घातलं आहे आणि ते प्रीहीट करायला ठेवली होती दहा मिनटं तरी फुल फ्लेमवर. नंतर आता त्यामध्ये हे केकचा डब्बा ठेवायचा आहे आणि त्यावर वरतून झाकण ठेवून द्यायचं आहे. तर सा सुरुवातीला पहिले पाच मिनटं तरी गॅसची फ्लेम एकदम फुल ठेवायची आहे. पाच मिनटानंतर गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे, लो फ्लेम ठेवायची आहे आणि साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लागतात केक व्हायला. तर इथे पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. तर मी इथे सुरीने चेक करून बघितलं तर सुरीला काही लागलं नाही आहे, म्हणजे केक आपला इथे तयार झालेला आहे. आता हा केकच्या साईड चाकूच्या साहाय्याने म्हणजे सुरीच्या साहाय्याने अशा सैल करून घ्यायच्या आणि इथे खालती एक प्लेट घेतली आहे. तर मी असा हा उलटा केला हा डबा आणि तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हा असा केक निघून आला आहे. तर आता त्याच्यावर जो काही बटर पेपर आहे तो बटर पेपर काढून घ्यायचा आहे. तर आता सध्या हा केक खूप गरम आहे, तर हा केकला पूर्णपणे पहिले थंड होऊ द्यायचा आहे. हे लक्षात ठेवा की केक जसा गरम असेल तसा लगेच काढून कापायचा नाही आहे. कधी पण केकला थोडंसं थंड होऊ द्या आणि मग नंतरच कापायचा आहे. तर मी इथे वरतून एक प्लेट ठेवली आणि अशा प्रकारे हा केक सरळ करून घेतला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी हा असा आपला केक तयार झालेला आहे. तर इथे मी पंधरा ते वीस मिनटं केक असाच ठेवला होता थंड व्हायला. तर हा बराच थंड झालेला आहे केक. आता मी याला कापून घेते. तुम्ही बघू शकता मस्तपैकी हा सहजतेने कापला जातो आहे. तर तुम्हाला जसे केक कापायचे असेल तसं त्या पद्धतीने तुम्ही त्या शेपमध्ये केक कापू शकतात. तर मी अशा प्रकारे हे केक कापून घेत आहे.
तर तुम्ही हे केकची रेसिपी नक्की करा, खरोखर हा केक खूप छान लागतो चवीला. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी हा असा बघा किती असा सॉफ्ट सॉफ्ट असा हा केक झाला आणि त्याला जाळी पण आतमध्ये तुम्ही बघू शकता मस्त अशी ही जाळी आलेली आहे केकला. तर मी अशा प्रकारे हे केक कापून घेत आहे. तर सगळे असे मी कापून घेतले केक. अशाच प्रकारे मी मँगोच्या बऱ्याचशा रेसिपी टाकल्या आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की जाऊन बघा. तर अशा प्रकारे मी केक कापून घेतला. तुम्हाला एखादा केक मी असा हाताने तोडून दाखवते, किती सॉफ्ट आहे बघा. तर इथे हा आपला मँगो केक तयार झालेला आहे. हे बघा, सहजतेने मस्तपैकी असा सॉफ्ट सॉफ्ट असा झालेला आहे आणि मस्तपैकी अशी त्याला जाळी आलेली आहे. तर तुम्ही हे मेजरमेंटचं प्रमाण म्हणजे बरोबर एक्झॅक्ट घेतलं ना तर केक तुमचा हा बरोबर असा तयार होणार. जर तुम्हाला माझी केकची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या ह्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तसेच हा केकची रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसा झाला हा केक.